केंद्र शासनाची अधिकृत घोषणा, वेळेत बदल, दुपारी शेतकऱ्यांना थेट लाभ. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता. होय शेतकरी बांधवांनो, आता अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. PM event या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता 2000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. त्याची तारीखसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, माननीय प्रधानमंत्री द्वारा 9 करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को 21वीं किस्त का डिजिटल हस्तांतरण. तर हा जो हप्ता आहे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, दिनांक दिलेले आहे 19 नोव्हेंबर 2025, वेळ आहे दुपारी 2 वाजता. म्हणजे 19 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते या ठिकाणी 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता थेट जमा होणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की पीएम किसान योजनेचा हप्ता केव्हा मिळणार आहे. आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. 19 नोव्हेंबर 2025 रोजी 2 वाजल्यापासून पात्र शेतकऱ्यांना हा हप्ता आता दिला जाणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.